Audio Jungle. Audio Jungle.
Babulgaon तालुक्यातील सावर येथे संसदेत वक्फ दुरुस्ती विधेयक मंजूर झाल्याच्या विरोधात शुक्रवारी नमाजीनंतर मुस्लिम बांधवांनी हातावर काळी फिती बांधून सरकारचा निषेध दर्शवला. संसदेत वक्फ दुरुस्ती विधेयक मंजूर झाल्याच्या विरोधात देशभरात दररोज वेगवेगळ्या ठिकाणी निदर्शने करण्यात येत आहे. हे वक्फ दुरुस्ती विधेयक मुस्लिम समुदायाविरुद्ध भेदभाव करणारे आणि त्यांच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन करणारे असल्याचे म्हटले जात आहे. दिनांक अठरा एप्रिल रोजी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी यवतमाळ येथील बाभुळगाव तालुक्यातील सावर येथे वक्फ विधेयक रद्द करण्यासाठी शुक्रवारी नमाजनंतर मुस्लिम बांधवांनी हातावर काळी फिती बांधून या वक्फ संशोधन बिल विधेयकाचा जाहीर निषेध केला. यावेळी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Audio Jungle. Audio Jungle.